नमस्कार. सध्या राज्यामध्ये युतीचं वारं फिरताना तुम्हाला दिसत असेल. वेगवेगळ्या युत्या होण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहे. त्याचं कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका व तसेच महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहे, अगदी दोन ते तीन महिन्यावर या निवडणुका आलेल्या आहेत. त्यामुळे युतीच्या भरपूर चर्चा होताना दिसत आहे. वेगवेगळ्या युती होण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जात आहे. त्यावरच आजची चर्चा करणार आहोत. आणि त्यात सर्वात महत्त्वाची जी आपण महानगरपालिका म्हणू शकतो ती Mumbai ची महानगरपालिका, तिथे कोण झेंडा फडकवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. Mumbai महानगरपालिका देशाची सर्वात श्रीमंत देशाची सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष या महानगरपालिकेकडे आहे. इथे कोण झेंडा फडकवणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. आता जर आपण पाहिलं मागचा इतिहास तर आतापर्यंत शिवसेना शिवसेनेचा दबाव या महानगरपालिकेकडे होता, पालिकेवर होता. आता आपण जर पाहिलं तर नक्कीच शिवसेना फुटलेली आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे वेगवेगळे झालेले आहे आणि त्यानंतर ही पहिलीच निवडणूक म्हणू शकतो आपण महानगरपालिकेची, त्यानंतर फुटीनंतर. आणि त्यामुळेच हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे की ही बाजू कोणाकडे जाणार, ही सत्ता कोणाकडे जाणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महायुती एकीकडे महायुती, एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये आहे, आता दुसरीकडे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळेच हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यातल्या त्यात आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून भरपूर चर्चा होती की ते एकत्र लढणार नाहीये, ते स्वतंत्र लढणार आहेत, स्वबळावर लढणार आहेत. तर भरपूर चर्चा होताना आपल्याला सध्या दिसत आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक ठरणार आहे. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर नक्कीच कोणीही कोणताही पक्ष असो स्वबळावर लढण्याची इथे जास्त प्रमाणात हिंमत करणार नाही, सध्या तरी हेच वाटतंय. त्याचं कारण म्हणलं तर आता भरपूर गोंधळ निर्माण झालेला आहे. युती युतीमध्ये सुद्धा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण बघतोय युतीसाठी भरपूर गाठीभेटी वाढलेल्या आहे. गाठीभेटी टाळे दोन्ही हाताने सुद्धा वाजलेली आहे. इकडे आपण बघतोय निवासस्थानी जाऊन नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, सर्व गोष्टी सुद्धा घडतायत. त्यामुळे भरपूर गोष्टी सध्या ह्या राजकारणात होताना आपल्याला दिसत आहे. आता जर आपण युतीचा विचार केला, चला तर सुरुवात करूया महायुतीपासून. तर महायुती नक्कीच सक्रिय तर आहेच, दोन्ही तसे युत्या सक्रिय आहेच, परंतु महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर मागे एकनाथ शिंदे म्हणाले होते की Mumbai त महायुतीचा झेंडा फडकवणार, म्हणजेच शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे यांना मत दिलं की ते महायुती अर्थातच भाजप आणि अजितदादा यांच्याकडे जाणार आहे. आणि आता दुसरीकडे जर आपण बघितलं महाविकास आघाडी, आता तिथे जर आपण बघितलं तर नक्कीच तिथे सुद्धा तेच गणित दिसतंय सध्या. मागे नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील संजय राऊत यांनी एक वक्तव्य, एक घोषणा केली होती की Mumbai ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका, नगर परिषद, जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या स्वबळावर आम्ही लढू, अशी घोषणा केली होती. त्यानंतर महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, त्यामध्ये उद्धव ठाकरे, त्यामध्ये शरद पवार यांच्या सुद्धा भरपूर बैठका झाल्या. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर अधिकृत अशी कोणतीही घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे असं म्हणू शकतो सध्या की महाविकास आघाडी ही युतीमध्येच लढणार आहे, परंतु अजून एक युती होण्याची शक्यता आहे. म्हटलं ना की राजकारण सध्या भरपूर गोंधळात आहे, भरपूर असं वर्तुळ ते गोंधळातच दिसतंय. आता नक्कीच एक युतीची घोषणा होताना दिसतीये, ती म्हणजे ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे हे आगामी निवडणुकीसाठी, आगामी पालिकेच्या निवडणुकीसाठी लवकरच एकत्र येणार अशा नक्कीच बातम्या माध्यमांमध्ये पसरताना आपल्याला दिसत आहे. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये, त्याचा वेगवेगळे अर्थ काढण्यात आले, असे सुद्धा भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दोन ते तीन तासानंतर सकारात्मक प्रतिसाद दिला होता. टाळी दोन्ही हाताने वाजलेली होती. भरपूर चर्चा अजून सुद्धा होत आहेत, त्यामुळे नक्कीच युती होण्याची शक्यता वर्तवली जाते. तिकडे Sharad Pawar and ajit pawar सुद्धा लवकरच एकत्र येणार. शरद पवार यांनी वक्तव्य केलं होतं की नव नवीन नवीन पिढीने यावर निर्णय घ्यावा, अशा सुद्धा गोष्टी घडतात. त्यामुळे काय घडेल आणि कधी काय घडेल हे कधीही सांगता येत नाही. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर गाठीभेटी सुद्धा वाढत आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या भेटीस त्यांच्या निवासस्थानी एक ते दोन वेळेस गेलेले आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे सुद्धा गेलेले होते, तिथे सुद्धा भरपूर चर्चा झाली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील उदय सामंत हे तर तीन ते चार वेळेस राज ठाकरे यांना भेटीस गेलेले होते. त्यामुळे नक्कीच भरपूर गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे कोणती युती होईल हे सध्या तरी सांगता येत नाही. आणि या संपूर्ण ज्या गोष्टी घडताय म्हणजे युतीची चर्चा, बैठका ज्या घडताय त्या आगामी ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठीच होत आहे. दोन ते तीन महिन्यावर आगामी निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यामुळे Mumbai महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरती. तर तुम्हाला काय वाटतं, Mumbai महानगरपालिकेवर कोण झेंडा फडकवणार? नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thanks या बटनाचा, इथे बटन असेल, thanks या बटनाचा वापर नक्की करा. लाईक करा, शेअर करा, शेअरसुद्धा करा आणि तसेच नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत त्यामुळे मेंबरशिप घेण्याचा प्रयत्न नक्की करा. धन्यवाद.